पूर्वसंध्येला बारा फूट उंच विठ्ठल माऊलीची मिरवणूक, झांज टाळ मृदंगाचा गजर, माऊली माऊलीचा जयघोष. आज सायंकाळी लोकार्पण सोहळा. विठ्ठल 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 माऊली अशा जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात नंदनगरीच्या रस्त्यांवर आषाढीच्या पूर्वसंध्येला बारा फूट उंच विठ्ठल मूर्तीची भव्य मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. रिपरिप पावसातही हरिभक्त नामस्मरणात चिंब भिजलेले दिसले. ही मिरवणूक धुळे चौफुलीपासून प्रारंभ होऊन मोठा मारुती मंदिर, नाट्यमंदिर, स्टेट बँक चौक मार्गे लोकनेते स्व. बटेसिंग भैया रघुवंशी उद्यानापर्यंत नेण्यात आली. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे कोळदा येथील संत मीराबाई व दत्त गुरुदत्त भजनी मंडळाच्या महिलांनी माऊली माऊलीच्या तालावर नृत्य सादर केले. काही महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन ठेवून फुगड्याही घे खेळल्या. वार वारकरी संप्रदायाच्या पेहरावात अनेक जण सहभागी झाले होते. उत्साह ओसंडला, पाऊस पाऊसही थांबला नाही. पावसाच्या सरींमध्येही भक्तांची एकनिष्ठता डगमगली नाही. झांज टाळ मृदंगाच्या साथीने हरिओम विठ्ठलाच्या गजरात वातावरण भक्तिरसात न्हालं. अनेक वयोवृद्ध महिलाही या भक्तीच्या नृत्यात सहभागी झाल्या. आमदार रघुवंशी वंशींनाही भक्तिरसाचा साक्षात अनुभव. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी व उद्योजक मनोज रघुवंशी यांनीही मिरवणुकीत वीणेच्या हारासह सहभागी होत जयघोष केला. आज सायंकाळी लो लोकार्पण सोहळा. या भव्य मूर्तीचे आज आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर सायंकाळी लोकार्पण होणार असून लोकनेते बे बटेसिंग भैया रघुवंशी उद्यानात हा कार्यक्रम पार पडणार आहे. भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. Girna varta news विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
पायरी पायरी पुन्हा गळाले.
अरे.